उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं अपघाती निधन झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गट आणि शरद पवार गट हे एकत्र येतील अशा चर्चांना उधाण आलं होतं. पण आता कुठेतरी हे दोन्ही पक्ष एकत्र येतील की नाही याबद्दल शंका निर्माण झाली आहे, कारण यामध्ये आता भाजपने खोडा घातलाय. मग प्रश्न असा निर्माण होतोय की भाजपला हे मान्य नसल्यामुळे राष्ट्रवादीचं विलीनीकरण होत नाहीये का, की देवेंद्र फडणवीसांना हे मान्य नसल्यामुळे दोन्ही पक्षातील विलीनीकरण हे रखडलेलं आहे. चला तर पाहूयात की या सगळ्यात भाजपची अर्थात देवेंद्र फडणवीसांची नेमकी भूमिका काय आहे. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय Cut To Cut. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या अपघाती निधनानंतर राष्ट्रवादीच्या विलीनीकरणाच्या चर्चा सुरू असून विविध नेत्यांकडून दावे प्रतिदावे हे केले जात आहेत. राष्ट्रवादीच्या विलीनीकरणाची चर्चा अंतिम टप्प्यात पोहोचली होती आणि बारा फेब्रुवारी रोजी याबाबतची अंतिम घोषणा करण्यात येणार होती असं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी नुकतंच सांगितलंय. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पवारांचा हा दावा खोडत राष्ट्रवादीच्या विलीनीकरणावर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. याबद्दलच देवेंद्र फडणवीस नेमकं काय म्हणाले पाहूयात. आताच्या स्थितीत आम्हाला राजकारण करायचं नाहीये, अन्यथा मी अनेक गोष्टी सांगू शकतो. काय घडलं आहे मला सगळं माहिती आहे, मी सगळ्या गोष्टींचा साक्षीदार आहे. तुम्हालाही सगळ्यांना माहीत आहे की अजितदादा आणि माझे जे संबंध होते त्यामुळे ते सगळ्या गोष्टी माझ्याशी शेअर करायचे. त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला त्याच्या आदल्या दिवशी जवळपास एक तास आम्ही गप्पा मारत बसलो होतो. त्यामुळे मला असं वाटतं की खालच्या स्तराचं राजकारण करणं योग्य नाही. Ajit Pawar हे जर अशा प्रकारची कोणत्याही विलीनीकरणाची चर्चा करत असते तर अशा प्रकारची कोणतीही चर्चा ते भाजपशी चर्चा केल्याशिवाय करतील का, असा प्रश्न देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थित केलाय. याशिवाय आपली इकोसिस्टीम वापरून काही जण संभ्रम निर्माण करण्याचा सुद्धा प्रयत्न करत आहेत. अजित पवारांचं आणि शरद पवारांचं नेमकं काय बोलणं झालं हे मला माहीत नाही, पण अशा प्रकारची तारीख ठरल्याची मला माहिती नाहीये असं फडणवीसांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे विलीनीकरण राष्ट्रवादीचं पण त्याला परवानगी हवी भाजपची असं चित्र सध्या निर्माण झालंय. त्यामुळे भाजप फक्त सरकार नाही तर राष्ट्रवादी आणि शिवसेना या पक्षावर देखील नियंत्रण ठेवत होतं किंवा तसा प्रयत्न करत होतं असं देखील आता म्हटलं जात आहे. त्यामुळे पक्ष फुटल्यानंतर भाजपने पक्षचिन्ह मिळवून देण्यात भूमिका बजावली असा देखील आरोप विरोधक करत होते आणि त्याला आता मोठं बळ सुद्धा मिळू लागलंय. दरम्यान दोन दिवसांपूर्वी Ajit Pawar हे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे विलीनीकरण करण्यासाठी आग्रही होते आणि बारा फेब्रुवारी रोजी त्यांची अधिकृत घोषणा होणार होती असं देखील सांगत गौप्यस्फोट करण्यात आलाय. त्यामुळे मोठी खळबळ उडाली होती. पण यावेळी Ajit Pawar सत्तेतून बाहेर पडणार की शरद पवार गट सत्तेत सामील होणार यावर कोणतंही भाष्य न करता संभ्रम वाढवला होता. पण आताच्या स्थितीत Ajit Pawar यांचा राष्ट्रवादी सध्या भाजप आणि शिंदे यांच्या शिवसेनेसोबत सत्तेत आहे, तर शरद पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष विरोधी बाकावर आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचे विलीनीकरण करायचं असेल तर शरद पवार यांच्या पक्षाला सत्तेत सहभागी व्हावं लागेल किंवा Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी पक्षाला सत्तेतून बाहेर पडावं लागेल. त्यामुळे विलीनीकरण करायचं की नाही चर्चा करायची की नाही हा निर्णय पूर्णपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे. मात्र आमची अपेक्षा एवढीच आहे की कोणताही निर्णय घेण्यापूर्वी आमच्याशी एकदा चर्चा करावी अशी अपेक्षा देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. Ajit Pawar यांच्या निधनानंतर केवळ चारच दिवसात SunetraPawar यांनी घाईघाईत उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्याने तसंच राष्ट्रवादीच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी सुद्धा वेगवान पावलं टाकली जात असताना विलिनीकरणाची प्रक्रिया अवघड आणि अशक्य वाटत आहे. शरद पवार गटात विलिनीकरण होणार होतं हा एकच स्टँड आहे, पण यावरून Ajit Pawar गटात दोन गट पडले आहेत. त्यात आता देवेंद्र फडणवीस यांनी दोन गट एकत्र येऊ नयेत यासाठी आणखी एक स्पीड ब्रेकर टाकलाय. दरम्यान इंदिरा गांधी यांचा मृत्यू झाला तेव्हा राजीवजींना पंतप्रधान बनवण्याचा निर्णय घेतला होता. मला यात राजकारण करायचं नाहीये, मी बरंच काही बोलू शकतो असं म्हणत आपण भावनिक आणि संवेदनशील आहोत, म्हणूनच SunetraPawar यांना उपमुख्यमंत्री केल्यावर दादांना आदरांजली ठरेल म्हणून सरकारमध्ये सामील करून घेतलं असा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हे कमी की काय म्हणून मी अनेक गोष्टी सांगू शकतो, पण मला याविषयी राजकारण करायचं नाही असं म्हणत झाकली मूठ सव्वा लाखाची या म्हणीप्रमाणे विलिनीकरण गूढ आणि अवघड करून टाकलं आहे. पण यातून भाजपने शरद पवार गटाची कोंडी केली आहे. पण आता शशिकांत शिंदे यांनी देखील फडणवीस यांचा दावा खोडून काढण्याचा प्रयत्न करत एक गौप्यस्फोट केलाय. शशिकांत शिंदे याबद्दल म्हणाले की दादांनी भाजप नेतृत्वाशी चर्चा केली होती आणि फडणवीस यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांनंतर विलिनीकरणाचा निर्णय घेण्याचं सुचवलं होतं. शिंदेंनी दादांची शपथ घेऊन आपला दावा खरा असल्याचं सांगितलं. हे होत असताना तटकरे यांनी फडणवीस यांच्या दाव्याला बळ देत आम्ही एन डी एफ सोबत आहोत आणि कायम सोबत राहण्याचा निर्णय झालेला असून मी कोणतीही गोष्ट दादांच्या परवानगीशिवाय केलेली नाही. कोण काय म्हणतंय यापेक्षा दादांनी दिलेला विचार घेऊन पक्ष पुढे नेऊ ही आमची भूमिका राहील आणि या भूमिकेशी आम्ही ठाम आहोत असं म्हणत विलिनीकरणाच्या चर्चेला ब्रेक मारण्याचा आता प्रयत्न केलाय. पण तटकरे यांना खोटं पाडत दादांचे जुने सहकारी आणि विश्वासू म्हणून ओळखले जाणारे किरण गुजर यांनी देखील Ajit Pawar यांची अंतिम इच्छा लवकर पूर्ण होईल आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येतील अशी सुद्धा माहिती दिली आहे. किरण गुजर म्हणाले की पुढील दहा ते अकरा दिवस पवार कुटुंब या विषयावर बोलणार नाहीये, पण दोन्ही पक्षाचं विलिनीकरण होऊ शकतं. एकवीस जानेवारीला मला Ajit Pawar यांनी सांगितलं होतं की राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण हे केलं पाहिजे, त्याबद्दल चर्चाही सुरू असल्याचा दावा गुजर यांनी केलाय. त्यामुळे फडणवीस यांनी आमच्याशी चर्चा करावी म्हणत दिलेला इशारा तटकरे यांचं विलिनीकरण होणार नाही असं सांगण्याचा प्रयत्न शशिकांत शिंदे यांनी दादांची घेतलेली शपथ आणि गुजर यांचा राष्ट्रवादीचं विलिनीकरण अटळ असा केलेला दावा यामुळे राज्याचं राजकारण पुढील काही दिवस तरी यातच विलीन होणार आहे असं दिसतंय. पण यात आता भाजपची एंट्री झाल्यामुळे दादांच्या इच्छेपेक्षा आता भाजपची इच्छा जास्त महत्त्वाची ठरेल असं दिसतंय. त्यामुळे अनेकांना दादांचं राजकारण लई वंगाळ हे वाक्य नक्कीच आठवत असेल. तूर्तास आपण इथेच थांबूया. मात्र अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका.